ओव्हरटेक करणाऱ्या कारला वाचवण्याच्या प्रयत्नात एक एसटी बस रस्त्याच्या कडेला उतरली. या अपघातात बसमधील दोन प्रवासी किरकोळ जखमी झाले. अमरावती शहराजवळील SRPF camp परिसराजवळ हा अपघात घडला.
अमरावती बसस्थानकातून चांदूर रेल्वेला जाण्याकरता निघालेल्या बसला SRPF camp परिसरात अपघात झाला. वळण मार्गावर अचानकपणे बस मागून एक कार ओव्हरटेक करत बसच्या समोर जाण्याचा प्रयत्न करू लागली. त्याचवेळी समोरून आणखीन एक कार अचानकपणे समोर आली. त्यामुळे बस चालकानं दोनही कारला वाचवण्याकरता बस रस्त्याखाली खड्ड्यात उतरवली. यावेळी बसमध्ये 30 प्रवासी प्रवास करत होते. या घटनेत 2 प्रवासी किरकोळ जखमी झाले. त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर सुट्टी देण्यात आली, तर इतर प्रवाशांना दुसऱ्या बसमध्ये बसून पुढे रवाना करण्यात आलं. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवहानी झाली नाही.